संपूर्ण सांगली हादरून गेलेली आहे. सांगलीत नेमकं असं काय घडलेलं आहे ते पहा. दुधारातील पंचवीस वर्षीय प्रवीण यशवंत शिरतोडे आणि कवठे एकंदरमधील बत्तीस वर्षीय शेखर सुखदेव पावशे असे मृतांची नावं आहेत. अस्वस्थ होऊ लागले. मित्रांसोबत नाचत असताना चक्कर आल्याने तो खाली पडला. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दुधारी येथील प्रवीण शिरतोडेचा सेंटरिंग व्यवसाय आहे. सोमवारी रात्री सात वाजता तो कामावरून घरी येत होता. घरी परतत असताना रस्त्यात त्याची दुचाकी बंद पडली. बरेच अंतर दुचाकी ढकलत तो घरी पोहोचला. परिसरातील मंडळाची मिरवणूक असल्याने डबा व गाडी घरी ठेवून तो लगेच मिरवणुकीत सामील झाला. दुचाकी ढकलून दमलेल्या प्रवीणचा काही वेळातच डीजे समोर मृत्यू झाला. शेखर पावशेचा पलूस येथे चारचाकी वाहने दुरुस्तीचा व्यवसाय आहे. त्याच्या पश्चात पत्नी, चार वर्षाची एक मुलगी, वडील, भाऊ असा परिवार आहे. मित्रांसोबत नाचत असताना चक्कर आल्याने तो सुद्धा खाली पडला. दहा दिवसांपूर्वी अँजिओप्लास्टी झाली होती, तरी मिरवणुकीत गेला आणि चक्कर येऊन पडून मृत्यू झाला. गणेश विसर्जन वेळी मंडळासमोर जोरजोराने गाणी वाजवत होती. एकावर एक असे बॉक्सचे थर चढवून गाणी वाजवली जात होती. अतिशय तीव्र आवाजाच्या ध्वनिक्षेपामुळे संपूर्ण गावात दणदणाट सुरू होता. मिरवणुकीत चालना चालण्याच्या शेखरला रात्री दहा वाजण्याच्या सुमारास अस्त वाटू अस्वस्थ वाटू लागले आणि काही क्षणातच मृत्यू झाला.